Nandurbar जिल्ह्यामध्ये पावसानं उघडीप दिल्यानं शेतातील आंतर मशागतीच्या कामांना आता चांगलाच वेग आलाय. जिल्ह्यामध्ये 80% पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत, तर उर्वरित 20% पेरण्या देखील लवकरच पूर्ण होणार आहेत. दरम्यान जिल्ह्यात समाधानकारक पाऊस होत असल्यानं पिकांची परिस्थिती समाधानकारक दिसते आहे.
Nandurbar जिल्ह्यात मागील 5 ते 6 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली आहे आणि या विश्रांती घेतलेल्या पावसामुळे आता शेती मशागतीच्या कामांना वेग आला आहे. जिल्ह्यात खरीप हंगामात जवळपास 3 लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी होत असते. याच्यातनं 80% जे आहेत ते पेरण्या पूर्ण झाली आहेत. जवळपास 20% जे पेरण्या आहेत ते देखील या विश्रांती मिळालेल्या पावसानंतर पूर्ण होणार आहेत. तसेच जून महिन्यात झालेल्या पावसामुळे पेरण्या रखडल्या होत्या आणि मशागतीचे जे कामं आहेत ते देखील रखडले होते. मात्र जवळपास 5 ते 6 दिवसापासून पावसाने उघडीप घेतली असल्यामुळे आता मशागती कामांना वेग आला आहे. तसेच जिल्ह्यात मजूर टंचाईचा प्रश्न यावर्षी मोठ्या प्रमाणात उद्भवलेला आहे. यासाठी अनेक शेतकरी जे आहेत ते सहकुटुंब शेतात काम करत आहेत आणि शेतकऱ्यांना मजूर टंचाईमुळे अधिकचे पैसे देऊन मजूर जवळील असलेल्या गुजरात राज्यातून देखील आणावे लागत आहेत आणि आंतरमशागतीचे जे कामं आहेत ते देखील आता मोठ्या प्रमाणात होत आहेत. आफताब खान, Pudhari News, Shahada, Nandurbar.